नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मंडळींनो, मी आज काय बनवणार आहे, आज बनवणार आहे सुकटीची मिरची. तर चला, अगदी झटपट होणारी सुकटीची मिरची बनवणार आहे. तर हे बघा, त्यासाठी मी इथे आपली सुकट पण काढून घेतलेली आहे. तर हे बघा, इथे सुकट काढून घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारा लसूण, आलं आणि हिरवी मिरची हे सगळं मी ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आता ही सुकट आहे की नाही, मी तव्यावरती हलक्या हाताने थोडीशी भाजून घेणार आहे. तर सगळी साफ वगैरे केलेली आहे. तर चला, अगदी हलक्याशा हाताने हे बघा असं मी भाजून घेते ही सुकट आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून आपण ही चटणी बनवणार आहोत. तर चला, आता दोन मिनटं ही जरा भाजते सुकट. तर मैत्रिणी, हे बघा आपले सुकट छानपैकी आता भाजून झालेली आहे. आता मी जरा धुवून घेते आणि निथळायला ठेवू. आता इकडे मी कढई पण तापायला ठेवलेली आहे. हे बघा, एक वगळीभर मी तेल कढईमध्ये सोडून घेणार आहे मैत्रिणी. छान आपलं तेलही तापलं, कारण कढई तापलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. हे बघा, मस्तपैकी जिरं आपलं तडतडतंय. तर कांदा कापून घेतलेला आहे मी. हे बघा, आता त्याच्यामध्ये हे कांदा टाकून घेते, कारण कांदा लागतो ह्या मिरचीसाठी. तर सोनेरी रंगाचा होऊ देणार आहे आपण कांदा. आणि त्यानंतर थोडंसं हे बघा एक टोमॅटो देखील आहे, परंतु कांदा आपला थोडासा परतल्यानंतरच ते टोमॅटो टाकणार आहे ते आपण. तर चला, आता दोन मिनटं आपला कांदा परततोय तोपर्यंत आपली मिरची ते सुकट भाजलेली सुकट मी धुवून स्वच्छ घेते, पाणी निथळून तोपर्यंत, कारण दोन तीन मिनटं आपला कांदा परतायला लागणार आहे मैत्रिणी. तर हे बघा, आपला छानपैकी असा कांदा परततो इथे. तर बघा, इकडे आपला कांदा छानपैकी परतलेला आहे, अगदी सोनेरी रंग आलेला आहे, मस्त आता परतून झालेला आहे. तर त्यामध्ये मैत्रिणींनो आपण थोडीशी हळद पावडर टाकणार आहे आता. हे बघा, एवढीशी हळद पावडर मी टाकून घेते. आणि जे काय आपण हिरवी मिरची आणि आलं आणि लसूण याचं वाटण केलं होतं मैत्रिणींनो, खलबत्त्यामध्ये अगदी मी कुटून हे वाटण तयार केलेलं आहे. तर चला, आता ते वाटण पण मी सगळं टाकून देणार आहे. मिक्स करून घेऊ आता मस्तपैकी आपण हे वाटण पण. आणि त्यानंतर जे काही मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मैत्रिणींनो, तर हे टोमॅटो याच्यामध्ये ॲड करते. तर चला, आता झटपट हे मिश्रण आपण सगळं एकत्र करून घेणार आहे. तर तर आता एक दोन मिनिटामध्ये आपला कांदाही येते, हे टोमॅटो देखील चांगला परतणार आहे. आणि मैत्रिणी थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण मीठ हे बेताचं टाकायचं, कारण बोंबील आणि सुकट ही आधीच खारी असते, त्यानंतर म्हणून मीठ हे अगदी थोडंसं टाकलेलं आहे, कमी प्रमाणातच टाकायचं आहे.
तर हे बघा, इथे एकदम आपल्या हिरव्या वाटणामधील, हिरव्या मिरचीच्या वाटणामधील आज सुकटची मिरची होणार आहे मैत्रिणी. मस्तपैकी हे सगळं मिश्रण छानपैकी परतलेलं आहे आणि आपली सुकट देखील मी स्वच्छ धुवून घेतली आहे, निथळून घेतली आहे. आता ती सुकट आपण याच्यामध्ये ऍड करणार आहे. एकदम भन्नाट आपली रेसिपी होणार आहे आजची सुकटची, हिरव्या मिरचीची सुकट. तर बघा मैत्रिणी, तर चला आता दोन मिनिटं असेच आपण ठेवणार आहे तर झाकण याच्यावरतून आणि वाफ दाबून देणार आहे, म्हणजे आपली एकदम पटकन इकडे सुकटची मिरची तयार होणार आहे मैत्रिणींनो. इकडे आपण झाकण ठेवलं होतं मैत्रिणींनो, ते झाकण काढून घेते. बघा किती मस्तपैकी आपली सुकट मिरची इकडे झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आता मी. तर बघा अगदी हिरव्या वाटणातील आपली हिरव्या मिरचीच्या वाटणातील सुकटची मिरची कशी वाटली मैत्रिणी रेसिपी सांगा सगळ्यांनी. तर इकडे आपली मिरची तयार आहे मैत्रिणींनो. हे बघा अशी एकदम छानपैकी झालेली आहे. तर कशी वाटली आपली सुकटीच्या हिरव्या वाटणातील मिरची तर सांगा मैत्रिणींनो. आपल्या जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. शुभरात्री मैत्रिणींनो. तर आपण आज जेजुरीच्या खंडेरायाचं आणि बाणाईचं एक गाणं म्हणणार आहोत. तर चला. बाणू चाल ग चाल ग सारंग्या बागात, तेथे उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी, त्याने भरविल्या भरविल्या सारंगाच्या गोणी. बाणू चाल ग चाल ग सारंग्या बागात, तेथे उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी, त्याने भरविल्या भरविल्या भंडाराच्या गोणी. बाणू चाल ग चाल ग सारंग्या बागात, तेथे उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी, त्याने बाई भरविल्या भरविल्या खोबऱ्याच्या गोणी. बाणू चाल ग चाल ग सारंग्या बागात.